सो रोहिणी, तू ऑलमोस्ट आता पंचवीस वर्षांपासून लिहितेस.
हं. अठ्ठावीस.
अठ्ठावीस, येस. सो मला तुला विचारायचं आहे की तू अनेक पात्र लिहिलीस, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, कधी अ, सासू you know phenyl घालते जिन्यावर आणि तीच अ, सून वटसावित्रीची पूजा करते.
हं.
सो हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कॅरेक्टर्स जेव्हा तू लिहितेस, सो मला असं जाणून घ्यायचं की त्या कॅरेक्टर्सचा, त्या पात्रांचा तुझ्यावरती, पर्सनल लाईफवरती त्याचा इम्पॅक्ट होतो का? किंवा असं कुठलं एखादं कॅरेक्टर आहे का की ते कॅरेक्टर रोहिणीवर हावी झालंय आणि त्याचा तुला काही त्रास झालाय का आणि त्यातनं तू बाहेर कशी येतेस?
ॲक्च्युली मला असं वाटतं की माझ्या आतमध्येच एक दामिनी आहे आणि होती. म्हणजे माझ्या आईच्या आजारपणात मी जे काही सहन केलं आणि त्यामुळे मनामध्ये जी चीड व्यवस्थेबद्दल निर्माण झाली त्यातूनच दामिनी नि- निर्माण झाली.
हं.
आणि माझी कुठलीही नायिका जर तू बघितलीस तर ती अन्यायाविरुद्ध लढणारीच आहे. त्यामुळे मला कधी ह्यांचं कॅरेक्टर रंगवताना कधी त्रास नाही झाला, पॉझिटिव्ह किंवा बंडखोर नायिका.
हं.
पण खलनायिका रंगवताना सुद्धा मला अशासाठी त्रास नाही झाला. एकतर हे बघ, प्रतिभा असते माणसामध्ये आणि लिखाण म्हणजे काय असतं किंवा अभिनय म्हणजे काय असतो. तुमच्या आसपास असे लोक असतात जे तुम्ही बघता, पण ते तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. ही अशी वागते, ही अशी वागते, ही अशी वागते, आणि मग तेच तुम्हाला त्या खलनायिकांमध्ये अ, त्याच्यामध्ये ॲड करता येतं. आणि असं म्हणतं, असं कुठे असतात लोक, असं नाही आहे. प्रत्यक्ष आयुष्यात त्याच्यापेक्षा वाईट लोक असतात. तर तुम्ही त्यामुळे ते लिहिताना पण त्रास होत नाही असं नाही, कारण तुम्ही स्वतः वाईट नसता. तर परकाया प्रवेश करून तुम्हाला ते सगळं वाईट लिहावं लागतं, तो बॅलन्स कधी कधी साधावा लागतो. असं तुला एक उदाहरण सांगते की अधुरी एक कहाणी नावाची एक मालिका लिहिली होती.
हं.
त्याच्यामध्ये कल्याणी पटवर्धन म्हणून नीना कुलकर्णींनी ती भूमिका केली होती आणि आजही त्या आठवण काढतात की रोहिणी तू ती काय भूमिका लिहिली होतीस. पण त्याचे शंभर भाग झाल्यानंतर मला एवढा त्रास झाला त्याचा, सतत डोकं दुखायचं, सतत डोकं दुखायचं. अखेर मी ती मालिका काही भागांसाठी सोडली. पण हे ही निगेटिव्हिटी आहे ना, तर ते तुम्हाला जमलं पाहिजे की ते तिथल्यापुरतंच राहिलं पाहिजे. नंतर मी ते शिकले, नंतर मी लिहिलं आणि मला त्रास झाला नाही.
हं.
पण थोडाफार त्रास हा तुम्हाला होतोच तुम जेव्हा तुम्ही निगेटिव्ह लिहिता तेव्हा. पण ते तुम्हाला सगळं होतं. आम्ही लिहिताना आमचा चेहरा बघण्यासारखा असतो. प्रेमाचं लिहिताना असं असं करून लिहिणार, आनंदाचं असेल तर असं असं करून, विनोदी असेल तर <laughs> कारण आम्ही स्वतःशीच असतो, किंवा रडताना डोळ्यातून पाणीसुद्धा येतं कितीदा, म्हणजे जर इमोशनल सीन असेल तर. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. अ, तुमच्यावर पण तुम्हाला ही एक सवय करून घ्यावी लागते ॲज अ रायटर, किंवा जसं तुम्हाला स्विच ऑन स्विच ऑफ असतं ॲक्टर लोकांना, तसं तुम्हाला करता आलं पाहिजे की तुम्हाला पटकन त्या पात्रातून बाहेर या येता आलं पाहिजे. जसं अजून एक प्रश्न मला लोक विचारतात, अहो तुम्ही एकाच वेळेला दोन तीन सिरियल लिहितात, मग असं कधी होत नाही का की इकडचं पात्र तिकडच्या अ, ह्याच्यात गेलं वगैरे वगैरे.
हं, हं. बरोबर.
पण ते तसं करून चालत नाही. आता आपण काय लिहितो, आता आपण आसावरीचं कॅरेक्टर लिहितोय, तिची गोष्ट लिहितोय. आता आपण काय करतोय, आपण अ, अ, सायलीची गोष्ट लिहितोय, आपण मधुराची गोष्ट लिहितोय, हे सगळं डोक्यात ठेवावं लागतं आणि तुम्हाला लिहावं लागतं, असं आहे.
कमाल आहे. म्हणजे अ, कधी असं झालंय का रोहिणी की पात्र तुझ्याशी बोलली आहेत लिहिताना?
<chuckles> हां, हां.
कारण मी एक अशी एक फिल्म बघितली होती त्याच्यामध्ये ती पात्र त्याच्याशी बोलायला लागतात आणि तो त्याच्यात गुरफटत जातो.
हं, हां. हां. हं.
कारण तू अ, मी जो तुझा अभ्यास केलाय, अनुभव घेतलाय, माणसांपेक्षा पात्रांमध्येच जास्त रमतेस तू.
हं. हं, हो. <chuckles> सकाळी उठून आपल्या आयुष्याचं काय करायचं हा विचार नाही करत.
सकाळी साडेचार वाजता उठून तू सीन्स येस.
हिच्या आयुष्यात काय करायचं हा विचार करायचा.
पात्रांचं काय? या. सो मग असं काही असं एखादं स्ट्रॉंग पात्र जे तुझ्याशी बोलतंय असं कधी तुला वाटलंय का?
<chuckles> हां. नाही, पण माझ्या सगळ्याच पात्रांशी मी बोलत असते.
ओके.
असं काही नाही, की हे म्हणजे की आज काय करायचं आणि ही काय करेल. तर अगं सतत डोक्यात विचार असतात ते सगळं, की काय करायचं, ही काय करेल, हा हा सीन करणार आहे, यावेळेला ही बोलेल. हे सगळं मनाशी कॅल्क्युलेशन सतत चालू असतं आणि त्या पात्रांशी मी सततच बोलत असते. म्हणजे असं काही नाही. त्यांची दुःख आम आमची दुःख होतात, आमचं सुख त्यांचं सुख होतं. म्हणजे एकरूपता म्हणतात, त्याच्याशिवाय तुम्ही नाही लिहू शकत. आणि आम्ही आमच्याकडे जी ज्या मालिका लिहिल्या त्या खरोखर लोकांना यासाठीच आवडल्या आणि यासाठीच लोक आजही हे करतात, कारण ती खरी पात्र वाटतात. ती खोटी पात्र नाही, ती उथळ नाही, ती वरवरची नाही. ती तुमच्या माझ्यासारखीच माणसं आहेत, व्यक्तिमत्व आहे.